घर घ्यायचं आहे, ते सुद्धा बजेटमध्ये, रेडी पाहिजे की अंडर कन्स्ट्रक्शन, दोन्ही भेटेल. neral, जे की कर्जतमध्ये आणि मुंबईपासून अगदी जवळ. मित्रांनो, वेट करू नका, आत्ताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या स्वप्नातलं सुंदर असं रेडी आणि अंडर कन्स्ट्रक्शन दोन्ही घरं मिळवा. तर मग चला जाऊया पुढे आणि पाहूया ॲक्च्युअल फ्लॅट जो भेटणार आहे तुम्हाला एक चांगल्या सोसायटीमध्ये, ते सुद्धा रेडी, OC आलेलं, सोसायटीसुद्धा आलेलं, ग्रिल अगदी फ्री भेटणार आहे. त्याचबरोबर फ्री भेटणार आहे स्टॅम्प ड्युटी, रजिस्ट्रेशन. तुमच्या बजेटमध्ये फक्त आणि फक्त 10% भरा आणि घर मिळवा तुमच्या बजेटमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी नीलकंठ, प्राईम होम्स रिअल्टी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण जी प्रॉपर्टी बघणार आहेत ती एकदम प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी आहे. स्टेशनपासून हार्डली 5 ते 7 मिनिट वॉकेबल डिस्टन्सवर हा आपला फ्लॅट आहे. तर पहा लिव्हिंग, एक स्पेसियस लिव्हिंग बरोबर बाल्कनी आणि बाल्कनीमध्ये ग्रिलसुद्धा केलेली आहेत आणि एक सुंदर असा व्ह्यू तुम्हाला इथून पाहायला भेटतो. हा बाल्कनी समोरच तुम्हाला लिव्हिंग एरिया 9 बाय 13चा लिव्हिंग एरिया दिसणार आहे आणि त्यालाच अटॅच अशी 2 फुटाची बाल्कनी. इथे तुम्हाला टीव्हीचं पॉईंट दिलेलं आहे. टॉयलेट आणि बाथरूम दोन्हीला सुद्धा फुल टाईल्स दिलेली आहे. त्याचबरोबर प्लंबिंग मटेरियलसुद्धा ब्रँडेड क्वालिटीचं दिलेलं आहे. हा फ्लॅट तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये भेटणार आहे, म्हणजेच केवळ फक्त आणि फक्त 18 लाखामध्ये तुम्हाला ऑल इन्क्लुझिव्ह असा 1 BHK plus grill असा फ्लॅट मिळणार आहे. पहा किचन, किचनमध्ये ब्लॅक कलरचा ग्रेनाइटचा प्लॅटफॉर्म, त्याचबरोबर किचनला फ्रेंच विंडो आणि विंडोमध्ये ॲडजस्ट फॅनसाठी जागा, तसेच किचनमध्ये बाल्कनीसुद्धा दिलेली आहे. किचनमध्ये तुम्हाला वॉटर प्युरिफायसाठी पॉईंट, फ्रीजसाठी पॉईंट आणि बाल्कनीमध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनचा, पाण्याचा आणि लाईटचा असे दोन्ही पॉईंट दिलेले आहेत. प्लस ग्रिलसुद्धा केलेले आहेत. मित्रांनो, उशीर नका करू, आताच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि तुमच्या स्वप्नातलं एक प्राईम लोकेशनचं फ्लॅट मिळवा. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांबरोबर पण शेअर करू शकता. बघा बेडरूम, बेडरूमला बाल्कनी, बेडरूमला 3 फूटची बाल्कनी आणि त्याला ग्रिलसुद्धा दिलेले आहेत आणि चांगला असा व्ह्यू. तर मग चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.